भारतावर 150 वर्ष राज्य केलेल्या इंग्लंडमध्ये तब्बल 14 वर्षानंतर सत्तांतर झालंय. 14 वर्ष सत्तेत असलेला हुजूर पक्ष पराभूत झाला असून मजूर पक्षाची सत्ता आली आहे. 650 सदस्य संख्या असलेल्या सभागृहात मजूर पक्षाला विक्रमी बहुमत मिळालंय. इंग्लंडमध्ये हा मोठा उलटफेर असून जगाच्या राजकारणावर त्याचे मोठे परिणाम दिसून येणार आहेत. त्यामुळे इंग्लंडमधील घडामोडींकडे आणि नव्या पंतप्रधानांच्या धोरणाकडे लक्ष लागलं आहे. इंग्लंडमध्ये भारतीय वंशाचे ऋषी सुनक हे पंतप्रधान होते. 2022 साली त्यांनी पंतप्रधान पदाची सूत्रे स्वीकारली होती. या निवडणुकीत सुनक स्वस्तात निवडून आले असले तरी त्यांच्या पक्षाचा सपाटून पराभव झालाय. ऋषी सुनक हे इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती आणि राज्यसभा खासदार सुधा मूर्ती यांचे जावई आहे. अत्यंत तरुण वयात ऋषी सुनक यांनी इंग्लंडची धुरा सांभाळली होती. लागोपाठ आलेल्या संकटामुळे इंग्लंडची अर्थव्यवस्था सध्या गोते खात आहे. महागाई प्रचंड वाढली असून करांचे भरमसाठ ओझे नागरिकांवर लादण्यात येत आहे. कोविडच्या काळात अत्यंत चुकीचं व्यवस्थापन केल्यामुळे हा देश आर्थिक अरिष्टाच्या जाळ्यात सापडला होता. तो पुन्हा सावरू शकलेला नाही. ब्रेक्झिटच्या अंमलबजावणीनंतर या देशावरील आर्थिक संकट आणखी गडद झालंय. त्यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा मुकाबला करण्यात सलग 3 पंतप्रधानांना अपयश आलं. ऋषी सुनक सत्तेत आले तेव्हा त्यांच्यासमोर आव्हानांचं डोंगर निर्माण झालं होतं आणि त्या ओझ्याखाली त्यांचं सरकार दबून गेलंय. सत्तेत असताना पक्षात निर्माण झालेली बेशिस्त हुजूर पक्षाला विशेष नुकसान देणारी ठरली. कोविडच्या काळात सर्वत्र निर्बंध कडक असताना हुजूर पक्षाचे नेते पार्टी करीत होते. पार्टीगेट म्हणून हे प्रकरण गाजलं होतं. त्यामुळे हुजूर पक्षाच्या विरोधात नाराजीचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचा मोठा फटका पक्षाला बसला. हुजूर पक्षाचे वर्चस्व असलेल्या मतदारसंघात देखील पक्षाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. ऋषी सुनक यांनी पराभव मान्य केला असून मजूर पक्षाला शुभेच्छा दिल्या आहेत. मजूर पक्षाचे नेते Keir Starmer हे या देशाचे नवे पंतप्रधान असणार आहे. मागील निवडणुकीत पराभव झाल्यानंतर पक्षाला पुन्हा सत्तेत आणण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं होतं. सध्या England आर्थिक अरिष्टाबरोबरच स्थलांतरित यांच्या समस्येने त्रस्त आहेत. स्थलांतरित यांना आश्रय देण्यावरून तिथे दोन तट पडले आहेत. स्टार्मर हे स्थलांतरितांच्या बाबतीत थोडे उदारमतवादी मानले जातात.